हॅलो गाईज, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सफेद वाटाण्यापासून एकदम अशी झणझणीत भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सफेद वाटाण्यामध्ये मी थोडी हळद टाकून 4-5 शिट्ट्या करून घेतल्या आहेत आणि कांदा आणि टोमॅटो छोटे छोटे कापून घेतले आहेत. तेल गरम करायला ठेवले आहे, त्यात अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. ती थोडी तडतडली की मग आपण त्यात कांदा परतायला टाकून देऊ. हा कांदा परतायला टाकलेला आहे, तो थोडासा लालसर झाला की आपण त्याच्यात टोमॅटो टाकून देऊ. टोमॅटो आणि कांदा थोडं छोटं छोटं कापायचं, त्याच्यामुळे ते मिसळून येतं लगेच. टोमॅटो टाकला आहे, ते मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झाले की एकजीव करून घेऊ. त्याच्यामध्ये वाटण टाकून देऊ आपण, खोबरं, लसूण, कोथिंबीर, हे वाटण मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी तेल सुटलं आहे त्याला वाटणाला साईडने. भाजी छान होते अशा पद्धतीने केल्या. थोडीशी हळद टाकू, लाल मिरची पावडर 2 चमचे, सब्जी मसाला 2 चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करून घेऊ शकता. जिरा पावडर आणि हे सगळं मिक्स करून घेऊ छान असे. हे सगळं मिक्स झालं की मसाल्याला तेल थोडं थोडं सुटुस्तवर त्याला परतून द्यायचं. छान तेल सुटलं आहे साईडने त्याला. त्याच्यात आता आपण मीठ टाकू, चवीनुसार मीठ टाकायचं, ते हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये बॉईल वाटाणा टाकून देऊ आणि ते मिक्स करून घेऊ. त्यात पाणी टाकून घ्यायचं. वाटणाचं पाणी राहिलं असेल थोडं तेल टाकायचं आणि आपल्या आवडीनुसार कमी घट्ट किती रस्सा पाहिजे यानुसार पाणी टाकून घ्यायचं. त्याला आता छान अशी उकळी येऊन देऊ. उकळी आली की कमी गॅसवर 5 मिनटं ठेवून द्यायचं झाकण लावून.
झाकण काढून घ्या. तुम्ही पाहू शकता किती छानपैकी साईडने तर्री आलेली आहे. मस्त उकळी पण चालू आहे त्याला. ही तयार आहे आपली मस्त सफेद वाटाण्याची रस्सा भाजी. खूप छान लागते चवीला. तुम्ही एकदा करून पहा, खूप मस्त लागते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.